सबसे पहले मैं हमारे जो आदरणीय एमपी साहब है वायकर साहब का बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं। ये मेरे ख्याल से मैं हिंदी में बोलूंगा, क्षमा चाहता हूँ मराठी क्योंकि ज़्यादा मेरी माएँ हिंदी में सुनना चाहेंगी। हाँ, तो अ, सबसे पहले इनका धन्यवाद मैं हमारे माननीय खासदार जी का देना चाहता हूँ कि शायद ये भारत में पहले ऐसे खासदार होंगे, एमपी होंगे, जिन्होंने ग्राउंड जीरो में आके, जहां पर ड्रग रिलेटेड एक्टिविटी है वहां पर आके इन्होंने सबसे पहले ऐसा एक शिविर रखा। तो मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहूंगा सर आपका। बहुत सारे आ, देखा हूं मैंने कि लेक्चर्स देना या फिर अपने एसी में बैठ के आदेश देना, लेकिन पहली बार ऐसा कोई हमारे एक रिस्पेक्टेड एमपी साहब को देखा जो ग्राउंड में आके पब्लिक से बात करे और ऐसा कार्यक्रम रखा। हमारे आदरणीय एसीपी साहब पाटिल साहब, इनके साथ भी काम किया हूँ, वेरी फाइन ऑफिसर, उनका भी बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ। हमारे सीनियर पीआई साहब, अभी उनके साथ भी हम काम करेंगे। हमारे मेरी बहन आदरणीय हमारी ताई वर्षा ताई के साथ मैं बहुत दिन से काम कर रहा था, एनसीबी में जब एडिशनल कमिश्नर था तभी भी उनके साथ काम किया है। मेरी बड़ी सिस्टर हमारी आदरणीय ताई, आपका भी बहुत बहुत धन्यवाद, आप भी टाइम निकाल के आए हैं यहाँ पर। तो सबसे पहले मैं ये कहना चाहूंगा, ये जो इलाका है आपका बांद्रा प्लॉट, यहाँ पर भी मैंने बहुत सारी कार्रवाई की है। आपके इलाके में कुछ गंदे प्रकार के लोग थे, उनके खिलाफ भी हमने एक्शन ली है। दो तीन जो गैंगस्टर टाइप लोग होते थे, जो डॉन टाइप लोग होते थे, उनके ऊपर भी एक्शन लिया हमने यहाँ पर। तो ये चार पांच प्रकार के ड्रग्स हैं आपके सामने जो चैलेंज एक है। अभी एसीपी साहब ने जैसा अभी मेंशन किया कि कुछ प्रकार के ड्रग्स है जो बाहर से भी आते हैं, कोकेन आता है, हाइड्रोपोनिक वीड आता है, जो बहुत महंगे होते हैं, लेकिन आपके एरिया में वो ज्यादा प्रचलित नहीं है। आपके एरिया में कौन से जो सस्ते प्रकार के ड्रग्स होते हैं, जो कभी आंध्रा से आता है, कभी कर्नाटक से आता है, कभी गुजरात से आता है, कभी महाराष्ट्र के कुछ इलाकों से आता है, गांजा जैसी चीजें, चरस भी मैंने आपको बताया, तो वो क्योंकि सस्ते में होता है, सस्ते में अवेलेबल होता है मार्केट में। यहाँ पर जब कार्रवाई की मैंने, तो यहाँ पर दो तीन प्रश्न भी जो हमारे माओ ने बहनों ने वो टाइम पे भी बताया था, क्योंकि मेरे ख्याल से यही इलाका था, यहाँ पर ही रेड किया था मैंने। तो हमारी माओ ने बताया था कि हम पुलिस को, एनसीबी को, बाकी की जो केंद्रीय संगठनाएं होती है, एंटी नारकोटिक सेल होता है, उनको भी हम बताते हैं, लेकिन हमारा निवारण नहीं होता। हम बताते हैं तुरंत, हम एक जेन्युइन प्रॉब्लम था तो बहुत लोगों ने मुझे बताया कि हम जब इंफॉर्मेशन देते तो हमारे खिलाफ ही लोग आ जाते हैं, तुरंत उनको पता चल जाता है कि हमने इंफॉर्मेशन दी तो हमको खतरा हो जाता है आने का। ये बहुत सही बात आपकी भी है, लेकिन मैं आपसे ये कहना चाहूंगा कि जब भी कोई एक्टिविटी अगर आपको दिखे इस प्रकार की, तो तुरंत एक तो सबसे पहले आपका बीट होता है, उसके बाद में आपके सीनियर पीआई होते हैं, उसके बाद आपका एसीपी या डीसीपी होता है। तो अगर आप कोई सीनियर लेवल में कोई अधिकारी के पास आप जाएंगे, जैसा कि सीनियर पीआई है, एसीपी साहब है, अगर आप उनको इंफॉर्मेशन देते हैं कि ये जगह पे ये आदमी है जो हमारे समाज को खराब कर रहा है, तो मुझे हंड्रेड परसेंट लगता है कि कार्रवाई होगी। कोई भी सीनियर ऑफिसर इसको अनदेखा नहीं करेगा। उनका टाइम लीजिए, थोड़ी आपको भी दिक्कत होगी, फोन करना पड़ेगा या फिर जाना पड़ेगा, थोड़ी दिक्कत होगी, लेकिन आप वो ट्राई कीजिए। जैसा मेरी बहन ने बताया, वर्षा जी ने बताया है कि ईमेल भी होता है। अगर आपको आपकी इंफॉर्मेशन नहीं देना है, अगर लाजमी सी बात होती, फैमिली होती, डर लगता है, तो अगर आपको ऐसा भी लगता है तो हंड्रेड नंबर है, हंड्रेड में भी अगर आपको फोन नहीं करना है तो मेल के द्वारा आप होम मिनिस्ट्री जैसे एनसीबी है, एंटी नारकोटिक सेल है, क्राइम ब्रांच है, उनको भी आप मेल कर सकते हैं आपकी आइडेंटिटी को छुपा के रख के। अगर फिर भी निवारण नहीं हुआ तो जैसा मैंने आपसे कहा, एसीपी की ऑफिस होती है, डीसीपी की ऑफिस होती है। डीसीपी जनरली एक आईपीएस ऑफिसर होता है, बहुत ही सीनियर ऑफिसर होता है। तो अगर आप वो लेवल पे भी जाएंगे तो मुझे लगता है हंड्रेड परसेंट एक्शन होगा। कोई भी सीनियर ऑफिसर ड्रग्स के खिलाफ में चुप नहीं बैठता है अभी, अगर जितना मुझे मेरी एक्सपीरियंस से पता है। बहुत सारी एजेंसीज है, you can approach any point of time. Police अपना मेहनत करती है, काम करती है। आज के टाइम पे ये मैं मानने के लिए तैयार नहीं हूँ कि पुलिस को हम बताते पुलिस कुछ नहीं करती। जरूर कभी कभी लॉ एंड ऑर्डर का इनका इशू होता है, बहुत सारे काम भी होते हैं, बहुत सारे प्रेशर भी होता है, कभी स्टाफ की शॉर्टेज होती है। इसका ये मतलब नहीं कि एक्शन नहीं होता है। अभी अगर आप देखेंगे एनडीपीएस एक्ट लगता है जब भी कोई हम एक्शन करते हैं, ये का, काफी एक स्ट्रिंजेंट एक्ट होता है, बहुत ही टीडीएस एक्ट होता है। मैं अगर आपको कायदा बताने जाऊं तो अगर कोई व्यक्ति बेचने की कोशिश करता है ड्रग्स को, उसको कितनी सजा मिलती है आप जानते हैं? कितनी सजा है उसको? उसको बीस साल की सजा है। बीस साल की सजा, एक आदमी मर्डर करता है उससे भी ज्यादा सजा है। तो एनडीपीएस एक्ट बीस साल की सजा बेचने वाले को देता है। अगर कोई इंटरमीडिएट क्वांटिटी या बीच की क्वांटिटी अगर उसके पास मिली तो उसको दस साल की सजा है, जिसे कहते हैं इंटरमीडिएट क्वांटिटी। अगर कोई व्यक्ति, ये भी बहुत लोगों के माइंड में गलत बात है कि हम तो सिर्फ कंज्यूम कर रहे हैं, कंज्यूम करना क्राइम नहीं। नहीं, अगर आपके पास में एक ग्राम भी ड्रग्स मिला, एक ग्राम, तो उसके लिए भी एक साल की सजा है और दस साल का जुर्माना है।
आणि या मंचावर असलेले सर्व मान्यवर यांना पहिलं अभिवादन करून आपल्या भाषणाला सुरुवात करत आहे. खरं तर माननीय खासदार साहेबांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे की ज्यामुळे यातून नशेमुक्त आपला हा एरिया आहे ते नशामुक्त करण्याचा साहेबांनी या ठिकाणी विडा उचललेला आहे. खरंच त्याचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी मी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून अशी विनंती करतो की कुठल्याही प्रकारचे असे कुठले कृत्य चालत असेल तर कृपया पोलीसला किंवा हेल्पलाईन नंबर आहे त्यांना तुम्ही माहिती द्या. वेळोवेळी आपण या ठिकाणी कारवाई करतच आहोत, पण यापेक्षाही आपण या ठिकाणी आता जोमाने कारवाई करून हे जे एरिया आहे हा शंभर टक्के नशामुक्ती केल्याशिवाय राहणार नाही असे आपल्याला या ठिकाणी आश्वासन.
नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके खासदार माननीय वायकर साहेब, त्याचबरोबर आपले वरिष्ठ अधिकारी वानखेडे साहेब, आपण सर्व मान्यवर, वरिष्ठ पोलीस जाधव साहेब आणि आपण सर्व बंधू भगिनींनो, या गोष्टीला आनंद आहे की आज आमचा महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस आहे आणि त्या त्याचा औचित्य साधून आपल्या भागाच्या खासदार साहेबांनी जो हा कार्यक्रम ठेवला आहे की नशामुक्तीचा, खरोखर हा कार्यक्रम कौतुकास्पद आहे. त्याबद्दल मी साहेबांचं पोलीस दलाच्या वतीने एकदा अभिनंदन करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे ही जी व्यसनमुक्ती जी आहे, व्यसनमुक्ती म्हणल्यानंतर कोणतंही व्यसन असेल त्यामध्ये, असं नाही की ड्रग्ज असेल किंवा लिकर असेल किंवा तंबाखू, टोबॅको, कोणतंही व्यसन चांगलं नाहीये. कोणतीही गोष्ट म्हणजे खायचा पदार्थ जर असेल तर तो अति झाला तर आपला त्रास होतोच. तर त्याच्यामुळे हा व्यसनमुक्तीचा कार्यक्रम आहे आम्ही आमच्या स्तरावरती राबवत असतो नेहमीच. शाळा असेल, कॉलेज असतील, सरांनाही माहीत आहे. मी नालासोपारा असताना साहेबांच्या टीमनं पाठे पाठे रेड केली होती, दादासाहेबांचे कमिशनर होते त्यावेळा, आणि साहेबांचा नंबर माझ्या आता सुद्धा आहे आणि मी साहेबांशी बोललेलो पण होतो, कारण त्यांनी मी एस एस बँक होतो असं आपल्या टीमनं रेड केली. हॉटेल क्राऊनमध्ये तुमच्या लोकांनी पकडलं गेल्याने रातोरात मला फोन केले, मी भरपूर माहिती घेतली, माझा स्टाफ स्वतः मी होतो आणि शेवटपर्यंत थांबलो होतो मी. आणि त्याचा एक पाहिजे आरोप होता, मी सर आम्ही नंतर पकडून तुम्हाला हँडओव्हर केला. सरांचं कामाची पद्धत पण फार अतिशय चौकस आणि अगदी बारकाईने काम करता सर. आणि या भागासाठी हा कार्यक्रम आयोजित केला सर, आणि एक चांगली गोष्ट आहे सर, खासदार साहेबांनी केलं आयोजित केलेलं आहे. आणि व्यसनाधीनता जे काही शरीरामध्ये भावना आपल्या निर्माण होतात आणि त्यामध्ये ह्या जी लत लागते, मग तंबाखू, सिगारेट, पान, बिडी, जे काय मग एमडी असेल, गांजा असेल, कोकेन असेल, मी जास्त बोलणार नाही सर, बोलतील नंतर. तर एकतर स्वतःचं स्वास्थ्य खराब करतं, आपल्या स्वतः शरीरावर परिणाम होतच होतो, त्याचबरोबर आपल्या कुटुंबाचाही त्यामध्ये पूर्ण नाश होतो आणि एकंदरीत आपली जी ओळख असते किंवा आपला समाजात मान सन्मान असतो तो सुद्धा आपला त्या ठिकाणी खाली दर्जा घसरलेला असतो. एकतर जसं सिनियर बोलले सर, आम्ही या ठिकाणी ग्वाही देतो की आमचं लक्ष आहे त्या भागावरती आणि आपण स्पेसिफिक असा भागाचाच बोलत नाहीये. मुंबई शहर असेल, भारतभर असेल किंवा भारताच्या बाहेर देखील असेल तर ही जी व्यसनाधीनता आहे ते पूर्ण जगामध्ये पसरली आहे. ह्याला पूर्ण आपल्याला समोर म्हणजे ग्रासरूट लेवललाच ते संपवायला पाहिजे. पेडलर येतो, वेगवेगळ्या स्वरूपात तो नशा सॉरी पदार्थ ट्रान्सफर करतात, पण त्याचं जे मूळ आहे सर, म्हणजे भारताच्या बाहेर जे मूळ आहे तर ते जिथं मूळ आहे ज्या ठिकाणी आहे तिथून ते ॲक्च्युअली ते संपवता संपवायला पाहिजे आपल्याला. तेव्हा कुठं आपण खऱ्या अर्थानं हे आपण लढाई जिंकलो असं म्हणता येईल. कारण हे जे कॅम्पेन्स आहेत किंवा जे सामाजिक जागरूकता आहे हे कंटिन्यू चालू आहे. प्रत्येक वर्षी आम्ही रायझिंग लेवल सर आम्ही स्कूल लेवल असेल, कॉलेज लेवल असेल हे कार्यक्रम ठेवतो. कधी कधी आमचे वन ॲक्टिव्हिटी असतात, म्हणजे समाजामध्ये जागृत करण्यासाठी आपण रॅली काढतो मुलांच्या शाळेंच्या.
लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार श्री रवींद्रजी वायकर साहेब यांच्या पुढाकाराने आजचा हा जो काही नशामुक्ती जनजागृती अभियानाचा आज आपण इथून सुरुवात केलेली आहे आणि या कार्यक्रमासाठी येथे उपस्थित सम-, सन्माननीय समीरजी वानखेडे साहेब, वर्षाताई असतील, आमचे मेघवाडीचे ए सी पी श्रीयुत संपत पाटील असतील, त्याच पद्धतीने व्यासपीठावर उपस्थित माझे सहकारी आणि इतर मान्यवर. एक पंधरा दिवसापूर्वी मला सन्माननीय खासदार साहेबांचा फोन आला होता की अशा पद्धतीने ही जी काही समाजाला अंमली पदार्थांची जी काही कीड लागलेली आहे या संबंधाने त्यांनी संसदेमध्ये तर आवाज उठवलाच होता, परंतु या समाजामध्ये याबाबत अंमली पदार्थांचे जे काही दुष्परिणाम आहे त्यामुळे केवळ त्या व्यक्तीला नव्हे तर त्या कुटुंबाला आणि पर्यायाने पूर्ण समाजावर त्याच्यावर कशा पद्धतीने परिणाम होतो आणि हे दुष्परिणाम जोपर्यंत आपल्याला कळणार नाही आणि ही कीड किती भयंकर आहे याची जाणीव आपल्याला होणार नाही तोपर्यंत आपण याविषयी समाजामध्ये जनजागृ-, जनजागृती करणं आवश्यक आहे. आणि तो कार्यक्रम ठरला आणि त्या कार्यक्रमाच्या दृष्टीने मला वाटतं आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. आपल्याला माहीत आहे की अंमली पदार्थांचं जे काही आता साम्राज्य असेल किंवा जे काही फोफावलेलं आहे ते केवळ कुठल्या व्यक्तीशी कुठल्या कुटुंबाशी हे मर्यादित राहिलेलं नाही. आपल्या सर्वांच्या घरी लहान मुलं आहेत, कॉलेजमध्ये जाणारी मुलं आहेत आणि याची जी सुरुवात आहे अत्यंत छोट्या छोट्या गोष्टींपासून होते. मला वाटतं मग वानखेडे साहेबांनी सांगितलं की मित्र असतात आणि मित्र बसल्यावर एखादा सिगरेट फुकतो, काहीतरी ही सिगरेट असते आणि ती कशी लागते, दोघं जण आहेत, चार पाच जणांचा ग्रुप आहे आणि मग त्याच्यामध्ये तो दुसरा पाहतो, अरे घेऊन पहा, आणि इथपासून ती सुरुवात होते. तिथून पुढे हुक्का आहे, लिकर दारू आहे आणि त्याच्यानंतर हळूहळू हे ड्रग्सचं जे काही व्यसन आहे हे आपल्या मुलांना लागतं आणि याच्यात एकदा एखादा मुलगा त्याच्यामध्ये गुरफटला की त्याला त्याच्यातून बाहेर निघणं हे केवळ अशक्य होऊन जातं. आपण या संदर्भाने सर मला इथे सांगावंसं वाटतंय की आज महाराष्ट्र पोलीसचा वर्धापन दिन आहे दोन जानेवारी. याच दिवशी तत्कालीन पंतप्रधान श्री पंडितजी नेहरू यांनी महाराष्ट्र पोलिसाची स्थापना झाली आणि महाराष्ट्र पोलीसचा ध्वज हा या ठिकाणी महाराष्ट्राला दिलेला होता. आणि हे जे काही महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिन आहे याच्या संबंधाने आता जो काही समोरचा आठवडा आहे याच्यामध्ये आमच्याकडे विविध प्रकारचे कार्यक्रम आम्ही इथे आयोजित करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये हा एक महत्त्वाचा विषय आहे, जसा सायबर क्राईम आहे त्याच पद्धतीने हा अंमली पदार्थांचं सेवन आणि त्याचा नायनाट कसा करता येईल याच्याबाबतची जनजागृती करणं हा कार्यक्रम पण आम्ही इथे घेतलेला आहे. आणि असा जो काही कार्यक्रम आहे तसंच याच्या चौक सभा घेणं, लोकांना त्याचे दुष्परिणाम सांगणं, त्याच पद्धतीने शाळांमध्ये कॉलेजमध्ये ज्या काही शैक्षणिक संस्था आहेत यांच्या मदतीने शाळांमध्ये पोहोचणं, काही पथनाट्य आहेत, पथनाट्य आपण चौका चौकामध्ये करू शकतो, काही पोस्टर्स आहेत, बॅनर्स आहेत, अंमली पदार्थांची होळी आहे, अशा पद्धतीने आपण एक कार्यक्रम पुढचे सात दिवस राबवणार आहोत. मला इथे सांगावंसं वाटतं की परिमंडळ दहा मध्ये मागच्या वर्षी, आता नुकतंच वर्ष सरलेलं आहे दोन हजार चोवीस, टोटल या ठिकाणी शहात्तर ड्रग्ज पोझिशनच्या म्हणजे हे काय अंमली पदार्थ जे काही जे साठवणूक करतात, जे काही विक्री करतात त्याच्या शहात्तर आपण केसेस केलेल्या होत्या. शंभरपेक्षा जास्त लोकांना त्याच्यामध्ये अटक केलेली होती आणि जवळजवळ चौदा कोटी पन्नास लाख सदुसष्ट हजाराचा ड्रग आपण या ठिकाणी जप्त केलेले होते. आणि त्याच पद्धतीची जी काही कारवाई आहे ती आपण यापुढेही या ठिकाणी चालू ठेवणार आहोत. आणि याच्यामध्ये फक्त ड्रग्ज विकणारा आणि ड्रग्ज साठवणूक करणारा याच्यावरच आपण कारवाई करत नाही, तर जी काही सार्वजनिक स्थळं आहेत, काही मोकळे मैदान आहेत, ग्राउंड आहेत, शाळा कॉलेजच्या बाहेर आहेत, सोसायटीच्या बाहेर आहेत, काही उद्यानं आहेत, बीएमसीची काही करकरे उद्यान असेल, काही उद्यानं आहेत, या ठिकाणी रात्रीच्या वेळेस काही लोक नशा करायला बसतात. या लोकांवरही आपण कन्झप्शनच्या बऱ्याच केसेस करतो आणि त्यांना आता आजच्या एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर आम्ही जवळजवळ दीडशे लोकांवर प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या होत्या. एकशे चव्वेचाळीस तीन प्रमाणे सीआर सीआरपीसीच्या जुन्या आहे आणि नवीन एकशे अडुसष्ट प्रमाणे यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई केल्या होत्या. आपल्याला या नशामुक्तीसाठी त्याला टॅकल करण्यासाठी आपल्याकडे दोन पर्याय आहे. एक तर आहे कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी आणि ती बजावणी करण्यासाठी शासनाच्या विविध संस्था आहेत, जसे इथे समीर वानखेडे साहेब बसलेले आहेत त्यांच्या माध्यमातून होतात, त्याच पद्धतीने पोलीस विभागाच्या माध्यमातूनही या पद्धतीने त्या त्यांच्यावर केसेस होतात. आणि हा जो कोणी काही साठवणूक करणारा असेल, विक्री करणारा असेल, त्याच्यापुरती कार्यवाही मर्यादित न राहता याचं मूळ हे कुठे बनवले जातात, कसे त्या पद्धतीने ते सप्लाय केले जातात, ती पूर्ण चेन जी आहे ते शोधून काढण्याचं काम या एजन्सी मार्फत केलं जातं.
मला इथे सांगावंसं वाटतं की हे अंमली पदार्थाच्या सेवनामुळे केवळ एखाद्याच्या व्यक्तीच्या म्हणजे त्याचं त्याचं फिजिकल असेल, त्याची मेंटल हेल्थ असेल, याच्यावर परिणाम होत असतो. आणि तो जो काही याच्या अंमली पदार्थाच्या आहारी जर एखादा मुलगा गेला तर त्याची शारीरिक हानी तर होतेच, तो कमजोर होतो, परंतु त्याची मानसिक वैचारिक ही सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर हानी होते. आणि याचे जे परिणाम आहेत त्या व्यक्तीपुरते मर्यादित न राहतात, त्याचे रिपरकेशन जे आहे ते कुटुंबामध्ये पडतात. जर एखादा मुलगा जर आहे तो जर नशा करायला लागला तर तो कायम आपल्याला त्याचे सिमटम्स कळायले पाहिजे. तो एकटा राहतो, कायम मित्रांमध्ये राहतो, खोटं बोलतो, कायम पैशाची गरज पडते आणि या लागणाऱ्या पैशाच्या गरजेमधून तो गुन्हेगारीकडे वळतो आणि त्याच्यामुळे तो जो काही परिणाम आहे तो त्याच्यावर, त्याच्या कुटुंबावर आणि या नशेमुळे, या लागलेल्या किडीमुळे तो गुन्हेगार बनतो आणि त्याचा परिणाम पूर्ण समाजाला भोगावा लागतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या संबंधाने आपण सर्वांनीच त्यामध्ये जागरूक राहिलं पाहिजे आणि केवळ हे आपल्यापुरतं, आपल्या मुलापुरतं, आपल्या कुटुंबापुरतं न राहता पूर्ण समाजामध्ये काही जे काही घडामोडी चाललेल्या आहेत त्याच्यावर आपली नजर राहणं आवश्यक आहे.
नमस्कार, सलाम वालेकुम. आज के इस मंच के ऊपर हम अलग कहानी सुनाने के लिए जो दुनिया से अलग है मगर जरूरत है, और उसी माध्यम से आज drug free Mumbai, drug free मेरी जोगेश्वरी मुंबई अभियान, और उसकी शुरुआत आज जोगेश्वरी के इस झूला मैदान, इसको झूला मैदान क्यों कहते हैं मुझे मालूम नहीं, झूलता हुआ है या झुलाने वाला है, मगर नाम तो झूला मैदान है. ईदगाह मैदान तो मैं समझ लेता हूं कि वहां नमाज पढ़ते, ईद की नमाज पढ़ते, और अलग काम के लिए हम यहां ये कार्यक्रम रखा है. उसके लिए उपस्थित समीर जी वानखड़े साहब, धन्यवाद, आप यहाँ हमें बुलाने के ऊपर आप आए. गुजाल साहब डीसीपी एक काम में व्यस्त थे, पांच लाख की चोरी हो गई थी. मैं एसीपी साहब को कहा, बाबा चोरी अलग बात है, हमें घर सुधारना है, बच्चों को सुधारना है, वो उतना ही जरूरी काम है चोरी से, उनको भी उधर आना है. तो चोरी बाजू में रखे थोड़े टाइम के लिए, यानी हैंड ओवर करके आप भी आए, धन्यवाद. वर्षा विद्या विकास विलास ये भी यहाँ आए. मुझे बांद्रा में एक मीटिंग था या सभा थी जियो के अंदर, वहां मुझे मिले थे. हमारे लोकसभा के स्पीकर उस दिन आए थे और उनके बुलावे से मैं भी वहां गया था और वो लोग भी आए थे.
ओम बिरला जी आए थे, मनीषा वायकर जो आपके यहाँ उन्होंने इलेक्शन लड़ाया था वो भी साथ में आई है। और ऐसे मैटर में कोई मिसेस को या लेडीज को लेके नहीं आते है, एक भयावह स्थिति है ये, तो भी वो भी जानबूझ के आई हो। संपतराव पाटिल जी, आप भी यहाँ उपस्थित हैं, आपके पास कानून भी है और लॉ भी है, लॉ एंड ऑर्डर, यानी ए सी पी का जो काम होता है वो डी सी पी से भी अलग होता है, यानी अपील जैसे करते हैं वैसे ही केसेस उनके यहाँ चलती है, बराबर है ना? तो वो भी यहाँ मौजूद है। मेघवाड़ी पुलिस स्टेशन के सीनियर संभाजीराव जाधव, आप भी यहाँ मौजूद है। ज्ञानेश्वर सावंत, हुसैन खरोड़ी, यहाँ मंच पर बैठे हुए सभी सम्मानित भाइयों और बहनों, मैं इलेक्शन के टाइम में जब गली गली घूमता था, मुझे आपने वादा किया था, साहब एक बार अब मुझसे चूक हो गई है, अभी नहीं होगी, मगर वापिस चूक की, ठीक है। तभी कई महिलाओं ने मुझे कहा था कि साहब ये नशा यहां चलती है, इस बस्ती के नौजवान ड्रग के अंदर खींचे जा रहे, तो उसके पहला भी मैंने विधानसभा में इसके बारे में आवाज उठाई थी। जो पैडलर इस बस्ती में है तो हमारे पुलिस डिपार्टमेंट को मालूम नहीं है क्या? यह आत्मपरीक्षण आपको ही कहना है, करना है। जब एक पत्रकार ने कहा, जो मलाड से आया हुआ है, जब उस पत्रकार ने वहां आवाज उठाया तो उसके ऊपर ही एफ I R होता है। मैं जाने वाला हूं पुलिस स्टेशन में। जब नशा के बारे में हम बात करते हैं, समाज सुधारने के बारे में हम बात करते हैं, तो उसको सपोर्ट देना चाहिए, क्या उसके पीछे लगना चाहिए? नहीं। हमें समाज में परिवर्तन लाना है, हमें समाज सुधारना है, तो हमें पत्थर की या कोई मारने वाले होंगे तो उसकी फिक्र नहीं। हम ठोसे को ठोसा मारेंगे, फाइट को फाइट देंगे, जिसको भी जो करना है वो करे, मगर डरेंगे नहीं। ये नशा मुक्त मेरी जोगेश्वरी इलाका, मेरा लोकसभा मुझे मुक्त करना है।